बद्दल मी विचार करत होतो, कारण त्यांचं जे डिग्रीज वगैरे बघितल्यानंतर जे इम्प्रेशन मी माझ्या मनात ठरवून आलो होतो ते इथे आल्यानंतर जे अनुभवायला मिळालं, म्हणजे त्याच्यामध्ये जे बारकावे होते, जे ॲनालिसिस त्यांनी केलं होतं आणि ज्या पद्धतीने आपण पुढे जायचं आहे त्यासाठी त्यांनी ज्या अनुक्रमणिका होत्या त्या प्रत्येक अगदी विनोदी भाषेत रिअल फॅक्ट्स घेऊन त्या आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
शेअर दे ना.
सर्वात महत्त्वाची बाब जी आहे ती डॉक्टर बाबासाहेबांच्या एक कोटमध्ये आहे आणि ती म्हणजे cultivation of the mind is the ultimate goal of human existence. म्हणजे माणसाच्या मस्तिष्काला भेदणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करणे गरजेचं आहे आणि त्यानंतरच परिवर्तन हे सिद्ध होतं. आणि हेच सांगताना तथागतांचं सांगायचं आहे की तथागत मार्गदाता आहेत, ओके. आणि त्याचप्रमाणे सत्यवान रेडकरजी यांनी इथे जे मार्गदर्शन करून आपणांना, आपणा सर्वांना, म्हणजे इथे बरेच पालकवर्ग आहे, यंगस्टर्स मला कमी दिसतात, काही खुर्च्या मागच्या कमी झालेल्या आहेत, कदाचित वेळ हे जास्त झालेली आहे, परंतु सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे लक्षात घ्या, हे एक या ज्या दोन बिल्डिंग्स आहेत एका ऑडिटोरियम प्रमाणे आहे. पूर्वी ग्रीस या म्हणजे किंवा ॲथन्स या इथे स्टेडियम असे बनलेले असायचे किंवा आमच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲनाटॉमी हॉल आमचा असा असतो, जो स्पीकर असतो तो खाली असतो आणि जे अर्थ म्हणजे ग्रहण करत असतात विद्यार्थी असतात ते वर असतात. त्यामुळे स्पीकरला त्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता की क्या कशा पद्धतीने तो बोलतोय, त्याचा प्रभाव प्रत्येक विद्यार्थ्यावर कसा पडतोय आणि त्याचबरोबर स्पीकरला हे पण कळत राहतं की कुठला विद्यार्थी कशा पद्धतीने लक्ष देतोय की नाही. तर याच स्वरूपाचं हे वातावरण आहे आणि या जयंती निमित्ताने हे असं आयोजन या तरुण मित्रमंडळाने केलेलं आहे. याबद्दल मी या सर्व पदाधिकाऱ्यांचं, प्रवीण यादवजींनी मला बोलवलं आणि मागील एका कार्यक्रमासाठी पण मी इथे उपस्थित होतो. मला असं वाटत होतं की मला काहीतरी बोलता यावं, परंतु सत्यवान रेडकरांनी जे काय सांगितलं ते भर परिपूर्ण आहे. परंतु बी आर सी बद्दल एक वेबसाईट आहे सेवाब नावाची, S E W A B.
हे आहे S C S T Welfare Association of B A R C. ही अश- एकमेव आतमधली आमची एक संस्था आहे, असोसिएशन आहे, ज्याच्यामध्ये मी आम्ही मुलांना गाईड करतो बी आर सीमध्ये कसं यायचं आहे ते. तर please S E W A B तुम्ही गुगलवर टाईप करा आणि तुम्हाला त्या रिक्रुटमेंट साईटवर येता येईल. मी म्हणत नाही तिथून आम्ही तुम्हाला रोजगार वगैरे देतो, परंतु आम्ही तुम्हाला ट्रेन करतो बी आर सीमध्ये कुठल्या कुठल्या पदांसाठी यायचं आहे. तर या म्हणजे आज जो काही मला अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे त्या अनुषंगाने सेवाब या वेबसाईटवर जाऊन प्लीज चेक करा. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की शिक्षण घेत असताना महाराष्ट्रामध्ये ज्या काही त्रुट्या आहेत त्यामध्ये कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशनसाठी जे काही गायडन्स आहे ते मला असं वाटतं की पाचवीपासून पुढे सुरू झालं पाहिजे. होतं काय की आपण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी तयारी करतो आणि तिथेच आपण मागे पडतो. मला वाटतं पाचवीपासूनच, जसं सरांनी सांगितलं की डिक्शनरी किंवा तुमचं आता गुगल आहे, हां गुगल सर्व सर्व ज्ञात आहे, तुम्हाला सगळे ज्ञान देतं, त्याचं तुम्ही हे केलं पाहिजे. आणि कदाचित पॅरेंट्सना तितकं एक्सपोजर नसेल, आमच्या काळात पण तो नव्हता, परंतु महाराष्ट्र बाहेर जाण्याची आपण म्हणजे आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. बरेचसे जॉब्स महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, तिथे जर तुम्ही गेलात तर तुमच्या पंखांमध्ये बळ येण्याचे शंभर टक्के जे आश्वासित तुम्ही होऊ शकता. त्यामुळे महाराष्ट्र बाहेरच्या पोस्ट पण तुम्ही अप्लाय केल्या पाहिजेत. आणि पाचवी नंतर तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी कशी तुम्ही तयारी करू शकता हे तुमच्या घरीच सुरुवात करायची आहे. ठीक आहे, कॉम्पिटेटिव्ह वातावरण असेल तर ते पॉसिबल आहे. अनेक तुमच्यावर होणारे जे आक्रमण आहेत, म्हणजे स्वस्त इंटरनेट किंवा मोबाईल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला रील रील बनवणे, पण रील बनवणारे किती असे सक्सेसफुल होतात हे आपण बघायचं आहे. पण काही रील्स जे आहेत म्हणजे सत्यवान रेडकर साहेबांच्या इन्स्टा असो किंवा हं, इतर जे काही साईट्स आहेत त्या साईट्सच्या थ्रू तुम्ही काही चांगलं घेऊ शकत असाल तर कृपया करून घ्या. आणि इथे सन्मानित मंचावरील सर्वजण, आपले सर्वच महानायक महानायिका यांना त्रिवार अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवण्यात धन्यता मानतो की इथे जी सक्सेसफुल मुलगी जी एम बी बी एस झाली किंवा ज्या मॅडमनी सुरुवात केली चतुर्थ श्रे श्रेणी याच्यातून आणि त्या पुढे एम एस डब्ल्यू झाल्या, ही आपल्या समाजांमध्ये प्रत्येकाच्या मनात नवीन कल्पना आणि नवीन पंखांना बळ बळ देण्यासाठी जे काय पोषक वातावरण आहे या one ninety five number building आणि तरुण मित्र मंडळांच्या थ्रू ऑर्गनाईज केलेल्या प्लस या इथे उपस्थित असलेल्या ऑडियन्सना मी एवढंच सांगू इच्छितो की तुमच्या मुलांमध्ये नाउमेद होणाऱ्या गोष्टी या जर दिसत असतील तर योग्य वेळेवर त्यांचं मेंटल असेसमेंट करणे पण खूप गरजेचं आहे. एखादी व्यक्ती किंवा तरुण कुठल्या गोष्टींच्या आहारी जात असेल तर लवकरात लवकर मेडिकल सर्व्हिसेसमधून त्याच्यावर उपाययोजना घेणे हे गरजेचं आहे. बी एम सीच्या मार्फत ते होऊ शकतं आणि माझा नंबर मी प्रवीण यादवजींकडे आहे, मी तो ओपन करत नाही कारण माझं एमर्जन्सी सर्व्हिसेसमधलं मॅनेजमेंट आहे आणि त्यामध्ये रेडिएशन रिलेटेड आहे आणि मी जरासं दूर आहे, राहायला जवळ आहे, मी कांजूरमार्गमध्ये आहे, परंतु बांद्राला मला ड्युटी आहे, त्यामुळे मला काही ठिकाणी डिफिकल्ट होतं, परंतु ती हेल्प मी इथे रेंडर करू शकतो आणि त्याचबरोबर काही गायडन्स असेल ते देखील आपण करू. प्लस तरुण मित्र मंडळाने जर एखादं ऑनलाईन मीटिंगसाठी काय आयोजन केलं तर माझ्यातर्फे व्हॉलंटियर मी असणार आहे. तुम्हाला विविध विषयांवर बी आर सीच्या मी काही मदत करू शकेल. त्याबरोबर मेडिकल आणि इतर सायन्सेससाठी जे काही बेनिफिट्स लागतील, लाईक पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्याच्यासाठी काय काय गोष्टी लागतील, त्यासाठी जे पॅराफिनली आहे त्यांचं एकत्रीकरणाचं काम आपण करू. आपल्या सर्वांची साथ या तरुण मित्र मंडळाला आणि आम्हाला, अर्थात सत्यवानजी रेडकरांच्या त्या ज्या काही म्हणजे दोन तासाच्या लेक्चरमध्ये तुम्ही जे काही ऐकलं आहे त्याच्यातले जे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स घेतलेले आहेत याबद्दल मी या श्रोतेवर्गाला, पॅरेंट्सना, स्टुडंट्सना आणि भावी येणाऱ्या स्टुडंट्सना पण पुढच्या त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभकामना देतो. धन्यवाद आणि या बुद्ध जयंतीच्या पुनश्च शुभेच्छा. धन्यवाद.